Article 370 Twitter review. The Kashmir Files नंतर आता आर्टिकल 370 प्रेक्षकांनी एका शब्दात सांगून टाकलं. विवेक अग्निहोत्री यांच्या द काश्मीर फाईल्सनं त्यावेळी देशभरामध्ये मोठं वेगळं वातावरण तयार केलं होतं. त्या चित्रपटाचे ज्या पद्धतीने प्रमोशन केलं गेलं त्याची सगळीकडे चर्चा होती. The Kashmir Files movie. Kashmir फाईल्सवर जेवढी टीका झाली तेवढीच त्यांच्या वाट्याला लोकप्रियताही मिळाल्याचे दिसून आले. आता काश्मीर फाईल्स नंतर यामी गौतमच्या आर्टिकल 370ची चर्चा article 370 movie review होताना दिसत आहे. बऱ्याच दिवसापासून या चित्रपटाविषयी वेगवेगळ्या प्रकारे सांगितले जात होते. अखेर हा चित्रपट प्रदर्शित झाला असून त्यावर सोशल मीडियावर प्रतिक्रियांना उधाण झाले आहे. त्यात नेटकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया देत आर्टिकल 370वर कौतुकाचा वर्षाव केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील काही दिवसांपूर्वी आपल्या भाषणातून आर्टिकल 370चा उल्लेख केला होता. त्यावेळी कलाकार यामीन त्यांचे आभार मानत त्यांना धन्यवाद दिले होते. नुसता वाद नव्हे तर ज्या गोष्टीमुळे संघर्षाला सुरुवात झाली त्या मुद्द्यांना यामीन आपल्या चित्रपटातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि नेटकऱ्यांना तिचा हा चित्रपट प्रचंड आवडला आहे. त्यातील वेगवान कथानक, ॲक्शन, संवाद हे प्रेक्षकांच्या कौतुकाचा विषय आहे. भारताचा भौगोलिक सामाजिक इतिहास वेगळ्या रूपात मांडण्याचा प्रयत्न आर्टिकल 370 मधून करण्यात आला आहे. पॉलिटिकल ड्रामा म्हणून त्या चित्रपटाकडे पाहिले गेले आहे. अजय देवगणच्या भारदस्त आवाजात आर्टिकल 370ला सुरुवात होते. या चित्रपटातील कथानक धुनी हस्कर नावाच्या फील्ड ऑफिसर भोवती फिरताना दिसते. बुरहान वानी हा मुजाहिद्दीनचा नेता आहे. त्याच्या कारवायांनी तो परिसर त्रस्त झाला आहे. यामीच्या या चित्रपटाला मास्टरपीस असे म्हटले आहे. त्यातील देशभक्तीचा जो विषय आहे त्याला उत्तमरित्या सादर करण्यात आल्याचे नेटकऱ्यांनी म्हटले आहे. त्यांनी यामीच्या भूमिकेचे कौतुक केले आहे. बऱ्याच दिवसानंतर तिचा उत्तम अभिनय पाहायला मिळाला अशी प्रतिक्रियाही तिला नेटकऱ्याकडून मिळाली आहे. NIAच्या अधिकाऱ्यांनी यामीन ज्या प्रकारे भूमिका साकारली आहे त्याला तोड नाही. तिनं तिच्या अभिनयानं चाहत्यांना जिंकून घेतले आहे. एका वेगळ्या प्रकारचा सिनेमॅटिक लिबर्टीचा अनुभव या चित्रपटातून मिळाल्याचे नेटकऱ्यांनी म्हटले आहे. हा चित्रपट प्रत्येकानं पाहावा असे आवाहनही चाहत्यांनी केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.